हॅलो भाऊ बहिणींनो, मित्रमैत्रिणींनो, हॅलो गाईज, कसे आहेत तुम्ही? छानच असाल अशी मी आशा करते बरं का. मी सुद्धा छान आहे आणि खूप दिवसानंतर मी या गेटअपमध्ये आले आहे. कशी दिसते हे मला विचारण्याची गरज नाही तुम्हाला, कारण मी ज्यांना आवडते ते नक्कीच कमेंटमध्ये सांगतात, याची गॅरंटी आहे मला. आणि दुसरी एक गॅरंटी नक्कीच आहे बरं का, मी आवडते पण त्याचा काही अर्थच नाही असं ज्या लोकांना वाटतं ते लोक मला घाण कमेंट नक्कीच करतील बरं का. असंच म्हणजे म्हातारी, डोकरी, बुड्डी काहीतरी. त्यांना मला हे आवर्जून सांगायचं आहे की हो, तुम्ही जसं म्हणता तेच मी आहे आणि त्या गोष्टीचा मला गर्व आहे. जर म्हातारी म्हणत असला ना तर हो, मी आहे म्हातारी बरं का. आणि त्याच नात्याने मी तुम्हाला असं सांगते की तुम्ही जर मला चुकीच्या हेतूने असं बोलत असाल ना तर म्हातारं होण्या अगोदरच मरून जा.